धुळे एज्युकेशन संस्थेमध्ये 96व्या गीता जयंती उत्सव साजरा. श्रीमद भागवत गीता जयंती उत्सव निमित्त धुळे शिक्षण संस्थेमध्ये दोन सत्रात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून श्री सुकुमार गौर प्रभूजी ब्रह्मचारी यांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस श्रीमद भागवत गीतेचा जीवनाचा अनुभव देणारा ग्रंथ असून थोर व श्रेष्ठ लोकांच्या सुयोग्य मार्ग अनुसरावा. निस्वार्थ विद्यार्थी शिक्षक तयार होणे काळाची गरज आहे. तसेच मानवाला संवेदनशील बनवण्यासाठी नियम असतात. प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रिया असतात. त्याप्रमाणे मानवाच्या प्रत्येक वागणुकीवर समोरच्याची प्रतिक्रिया अवलंबून असते. शिक्षक बनणे निस्वार्थ कार्य करणे आहे, असा दृष्टिकोन आत्ताच्या शिक्षकांना ठेवावा लागेल. पुढील पिढीला समजावून घेऊन शिकविले पाहिजे. विविधतेने भरलेल्या या समाजाला पुढे नेण्याची ताकद आपल्यात पाहिजे. नवे जुने हा भेद न ठेवता प्रत्येकाला समजून घेण्यासाठी विद्यार्थ्याला घडवावे लागेल. त्यासाठी शिक्षकाला स्वतः देखील घडवावे लागेल व समुपदेशनाची दिवसेंदिवस गरज वाढत चालली असून इतिहास हा आदर्श घडवण्यासाठी वाचावा लागेल. आदर्शासाठी शिक्षक व विद्यार्थी यांचा अभ्यास प्रत्येकाला करावा लागेल, तरच आपला भारत देशाची प्रगती होईल, असे मनोगत या प्रमुख अतिथी सुकुमार गौर यांनी व्यक्त केले. उद्बोधनीय मार्गदर्शनात संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आबासाहेब युवराजजी करंकाड, सचिव संतोषजी अग्रवाल यांनी गीता जयंतीचा पाठांतर, सूर्यनमस्कार स्पर्धेचा हेतू उद्देश सांगून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भरघोस पारितोषिक प्राप्त केलीत. गीताई पठण ओंकारमल सुवालाल अग्रवाल विकास प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी केले. तर 12व्या व 15व्या अध्यायाचे सामूहिक पठण सुमारे 3000 विद्यार्थ्यांनी दोन सत्रात केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे माजी अध्यक्ष रविबेल पाठक, सचिव संतोषजी अग्रवाल, उपाध्यक्ष विनोद पालेशा, डॉक्टर महेश गुगरी, महेंद्र अग्रवाल, डॉक्टर पटवर्धन, किशोर बारी तसेच संस्थेचे सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर एक्स ऑफिशिओ सेक्रेटरी श्री AD. Pawara व उपप्राचार्य PS. Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनात संस्थेच्या सर्व शाळा कॉलेजच्या कर्मचारी वृंदांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केले. यावेळेस यादी वाचन श्री स्वप्नील चव्हाण वळवी यांच्या सहकार्याने झाले. परिचय सुबोध चौधरी यांनी केला, तर आभार पंकज चौधरी, श्री एन. व्ही. नागरे यांनी आभार व्यक्त केले. तर सूत्रसंचालन श्रीमती SD. Kulkarni, Bhushan Pathak यांनी केले. कार्यक्रमात श्रीकृष्ण प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापिका जावडे मॅडम यांनी पसायदान गायले.
हृदि सन्निविष्टो मत्ता ज्ञानमपोहनं च। वेदं द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरच्चाक्षरे पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः। यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः। यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादतीतोत्तमः। अतोऽस्मि लोके देशमित्रः प्रथितः पुरुषोत्तमः।
96वे गीतोत्सव समारंभ. या समारंभामध्ये या दालनाचं म्हणजेच श्रीकृष्णाच्या जीवनावरील चित्र प्रदर्शन या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी काढलेले आणि माझ्या संस्थेतील सर्व कला शिक्षकांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी हे प्रदर्शन भरवलं. प्रमुख पाहुण्यांनी उल्लेखनीय अशा प्रकारचे चित्र काढल्याबद्दल विद्यार्थ्यांचं आणि मार्गदर्शन करणाऱ्या कला शिक्षकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन केले. त्याचबरोबर धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाखांचे विद्यार्थी गीता पठण यासाठी उपस्थित होते. त्यांनी 12वा 15वा अध्याय गीतेचा या ठिकाणी तोंडपाठ म्हणून दाखवले आणि त्यांचंही या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांनी कौतुक केले. त्याचबरोबर धुळे शहरातील नागरिकांसाठी व संस्थेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी महात्मे संत सुखनाथजी यांचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाचं सर्व धुळेकर नागरिकांना व आमच्या धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व स्टाफला त्याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मानद सचिव आणि सर्व संस्थेचे पदाधिकारी, सर्व शाखांचे प्रमुख आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि त्याचं मी एक्स ऑफिशियो सेक्रेटरी श्री अनारसिंग पावरकर या ठिकाणी या सर्वांच्या ऋणात राहतो आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझ्या सहकार्यांनी योगदान दिलं. मी त्यांच्या ऋणात राहून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभारी. धन्यवाद.